आगीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाची उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून पाहणी. छत्रपती शाहू महाराजांनी निर्माण केलेल्या नाट्यक्षेत्रातील तंत्रज्ञानाचा आविष्कार पुन्हा उभा करण्याची ग्वाही. कोल्हापूर रिवा फुटबॉल क्लबच्या मुद्देसर शेख, सार्थक मोरे आणि शौर्य गवळी यांची SGVP football club Ahmedabad या फुटबॉल संघासाठी निवड. SGVP football club Gujarat राज्य फुटबॉल असोस यांच्या 17 वर्षाखालील युवा लीग 2024मध्ये सहभागी होणार असल्याची माहिती. बांगलादेशात सुरू असलेल्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर भारताच्या स्वातंत्र्यदिनानिमित्त दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. दिल्ली NCRमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दिल्लीच्या पोलीस मुख्यालयात पार पडलेल्या उच्चस्तरीय बैठकीत दिल्ली पोलिसांना अलर्ट मोडवर राहण्याचा आदेश. मुंबईच्या गोवंडीत किरकोळ वादातून 18 वर्षाच्या तरुणाची भर रस्त्यात निर्घृण हत्या झाल्याची घटना घडली असून मोहम्मद सईद पठाण असं तरुणाचं नाव. या प्रकरणी 3 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय, तर या तिन्ही मुलांना बालसुधारगृहात पाठवण्यात आलंय. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. शिवसेना युवा जिल्हा प्रमुख रविराज बडे, शिवसेना युवा जिल्हा प्रमुख गजानन कदम आणि शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष संगीता चव्हाण यांनी उद्धव ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. निवृत्ती लाभाच्या प्रतीक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती बेस्टच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याचे न्यायालयाचे आदेश. ही माहिती प्रसिद्ध केल्यास निवृत्त कर्मचाऱ्यांना शोधण्यात प्रशासनाला अडचण येणार नाही. तसेच निवृत्त कर्मचाऱ्यांना थकीत लाभाची 30% रक्कम देता येईल, असे न्यायालयाने स्पष्ट केले. कल्याणमध्ये एका 13 वर्षीय मुलाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून विघ्नेश पात्रा असे या मुलाचे नाव. विघ्नेशजवळ एक सुसाईड नोट सापडली असून त्यामध्ये एका मुलाने व शिक्षिकेने त्याला चिडवल्यामुळे त्याने आत्महत्या केल्याचे नमूद केले असल्याची प्राथमिक माहिती समोर. बांगलादेश येथे होणारे अल्पसंख्याकांवरील हल्ले आदी मुद्द्यांवरून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेल्या शिष्टमंडळाची जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत किरकोळ शाब्दिक वादावादी. आक्रमक झालेल्या हिंदुत्ववादी संघटनाच्या कार्यकर्त्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन सुरू करून जय श्रीरामच्या जोरदार घोषणा.
भंडारा जिल्ह्यातील गराडा खुर्द येथील रेशन दुकानात गावातील मृत व्यक्तीच्या नावाने धान्याची उचल केली जात असल्याचा प्रकार. या अनुषंगाने रेशन दुकानांची चौकशी करण्यात आली आहे. चौकशीत अनेक त्रुटी आढळल्या असल्याने रेशन दुकानावर कारवाईकरिता जिल्हा पुरवठा विभागाकडे पाठवण्यात आले असल्याची माहिती. मराठा ठोक मोर्चाच्या आंदोलकांनी मागणी केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मराठा आरक्षणाबाबतची त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. 50% मर्यादा ओलांडून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार मोदी सरकारला आहे. मोदी सरकारने मराठा समाजाला आरक्षण द्यावे, यासाठी आम्ही त्यांना जे हवे आहे ते सहकार्य करायला तयार आहे, असे प्रतिपादन पवार यांनी केले.